शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपली हा जो प्लॉट दिसतोय हा 90 दिवसाचा प्लॉट झाला आहे आणि ह्या प्लॉटमध्ये आपल्याला माती लावायची आहे. माती लावायसाठी काय अडचण आहे, वाकुरी आहेत एकतर दोन साऱ्या साखळे आहे आणि पॉवर टिलर जर ह्याच्यामध्ये घालायचं म्हटलं तर वाकुरी सगळी तुटतील आणि माती थोडी थोडी लावणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही काय केलं, आज ही नामदेवच्या हातामध्ये जी पुरी दिसत्या ह्यानं थोडा माती लावण्याचा प्रयत्न केला, पण चुकतंय काय, अडचण काय होत्या, तुम्ही खाली बघा, इथं खाली जर बघितलं तर तुम्हाला दिसेल ही माती लावायचं काम चालू आहे. ऑलरेडी ह्याला एकदा माती लावल्या, हो ह्या बाजून तुम्हाला दिसत्या, इथं दिसते ऑलरेडी एका बाजूनं माती आपण दोन्ही बाजून लावल्या की कुरी व्यवस्थित चालत नाही. काय होतं, वरनं पळते आणि माती पाहिजे एवढी लागत नाही. पण ह्याच्यामध्ये एक अप्रतिम गोष्ट जाणवली आपल्याला की गन्ना मास्टर किटच्या आळवणी आणि फवारणी घेतल्यानंतर इतका जबरदस्त फायदा आपल्या ऊस पिकामध्ये होतोय की मुळाचं जे आहे ते जाळं तयार होते. आम्हाला असं जाणवत होतं आत्ता ओढताना की एकदम <clears throat> कट्ट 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 आवाज होतो, कशाचा तर मुळाचा. तुम्हाला दाखवतो ह्याच्यामध्ये इथं दिसेल बघा, हे बघा खाली बघा, हे बघा, हा बघा, हे लगदाच निघून पडलाय. हे मुळांचंच काय जाळ, हे फक्त आपल्या गन्ना मास्टर किटच्या वापरामुळं तुम्ही बघा कशा पद्धतीच्या मुळ्या झाल्यात ह्याच्या. आपण ह्या प्लॉटला 2च्या ऐवजी 3 आळवण्या केल्यात एकूण किटच्या, एक एक्स्ट्रा आळवणी आपण केलेली ह्याला. आणि हो बघा, तर तुमच्या पुढं मी हे काढलंय, हे बघा कसं आहे, पांढऱ्या मुळ्या वाढणाऱ्या सगळ्या, ह्या पांढऱ्या मुळ्या तुम्हाला दिसत असतील, सगळ्या पांढऱ्या मुळ्या वाढणार आहेत. आणि ऊसाच्या बुडक्याजवळ हे मुळांचं काय जाळ आहे कसं दिसतंय. मित्रांनो, मी कायम माझ्या लेक्चरमध्ये वगैरे सांगतो, ऊस जेवढा तुमचा वर वाढत असतो त्याच्या दुप्पट वेगानं मातीमध्ये वाढत असतो. आणि तो मातीमध्ये कधी वाढेल, ज्यावेळेला माती तुमची सुदृढ असेल, ज्यावेळेला तुमच्या मातीमध्ये जीवाणूंची संख्या जास्त असेल, जेव्हा तुमची माती सशक्त असेल. आणि हे कशामुळे होते, एकतर जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन चांगला, त्यासोबत आपण आपले हे जे कीट वगैरे वापरतोय त्याच्या आळवणे देतोय, त्यामुळं एक जमिनीत वातावरण चांगल्या पद्धतीचं तयार होतं आणि ही मुळं असली गुणवत्तापूर्ण तयार होण्यासाठी मदत होते. म्हणून गोष्ट लक्षात घ्यायची आहे आपल्याला, या अडसाली लागवडीला आपण जरूर गन्ना मास्टर किटचा वापर करा आणि आपण या अशा ऊसाच्या मुळ्या 80-90 दिवस झाल्यावर काढून बघा. नाही जर तुम्हाला अशा मुळ्या सापडल्या तर तुम्ही आम्हाला विचारा. आम्ही खूप प्लॉटमध्ये बघितलंय हे अशा पद्धतीने ह्या मुळ्या तयार होतात. आणि अशी जर मुळे असेल तुम्ही ऊस तुमचा कसलाच तुम्हाला ऐकणार नाही. मागच्या बाजूला बघा काळुकी कशा पद्धतीने दिसते ऊसाची पूर्णपणे बघा टोटल.
100% ऊस तुम्हाला एकदम काळा झार दिसेल आणि हे फक्त आणि फक्त अशा जर तुमच्या शेतामध्ये मुळे असतील तरच तुम्हाला दिसते, बरोबर. तर अशा पद्धतीनं ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला ही गोष्ट दाखवायची होती. काही गोष्टी <clears throat> बऱ्याच वेळेला आपल्याला ट्रायल अँड एरर बेसिसवर करायला लागतं. आता हे आम्ही घालून बघितलं, चालत नाही, चालत नाही म्हटल्यावर बंद केलं. पण ही खूप चांगली गोष्ट जाणवली आपल्याला की आपल्या ऊसाच्या मुळ्या किती आहेत. मुळ्या तुटायला लागल्यावरच मी अमोलला म्हणले, नामदेवला पण आम्ही म्हणले की नको आता घालायच नको, जरी माती लागत असते तरी घालून उपयोग नाही, कारण अशा पद्धतीने मुळे आहेत, बरोबर. तर ही नवीन गोष्ट जाणवली, ही तुम्हाला दाखवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. नामदेव, आता ओढताना काय जाणवलं?
म्हणताना मुळ्या तुटत होत्या.
तुटतात काय?
हा, ताडताड वाजत होत्या.
बरं. आणि मागच्या वेळेला तुम्ही ज्या वेळेला कुरी ह्याच्यामध्ये घातली, एकदा मागच्या वेळेला ह्याच्यामध्ये तुम्ही ऑलरेडी कुरी घातल्या, बरोबर.
त्यामुळं. हो.
एकदा मागच्या वेळेला कुरी घातल्या त्यावेळेला माती एका बाजूला पाडल्या, तर त्यावेळेला ह्या गोष्टी जाणवत होत्या.
हा. नव्हत्या.
बरं, म्हणजे मुळांची वाढ चांगल्या पद्धतीनं झालेली तुम्हाला इथं दिसून येईल. ही पोरं कायमच काम करताना सोबत असते, त्यांना सुद्धा आता समजतंय. ही यो पण म्हणला सुरुवातीलाच घालताना की नका घालायला नाही पाहिजे, मुळ्यांची जास्त म्हणजे मुळ्या जास्त तुटतात. तर मित्रांनो, आपल्याला हा प्लॉट जर बघायचा असेल तर गन्ना मास्टर ऊस रोप वाटिका, आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली इथे हा प्लॉट आहे. 86032 सेकंड जनरेशनचा टिश्यू कल्चरचा प्लॉट नक्की बघायला या. धन्यवाद.